तर कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटात नाराजीचा सूर बघायला मिळतोय. नवीन जिल्हा प्रमुख निवडीनंतर ठाकरे गटातील वाद चव्हाट्यावर आलाय. रविकिरण इंगवलेंचं नाव जाहीर झाल्यावर धुसफूस वाढली आहे. नवीन जिल्हा प्रमुखांसोबत काम न करण्याची हर्षल सुर्वेंची भूमिका आहे. नवीन जिल्हा प्रमुख निवडीनंतर कोल्हापुरातील शिवसेना ठाकरे गटात नाराजीचा सूर उमटतोय. रविकिरण इंगवले यांचं नाव जाहीर झाल्यावर ठाकरे गटातील धुसफूस वाढल्याचं चित्र आहे.
तुमची आता भूमिका काय असणार आहे, कारण तुम्ही त्यात नवीन जिल्हा प्रमुख झाले
तर त्यांच्यासोबत तर आम्ही शंभर टक्के काम करू शकत नाही, कारण अशा घातकी माणसासोबत काम करणं हे काय आमच्या तत्वात बसत नाही. ते आता बंडाळी नाही, पण आम्ही नाराजी शंभर टक्के आहे आणि आमच्या या भावना व्यक्त करायलाच पाहिजेत, नाहीतर आम्ही भावना ह्या आमच्या किती दिवस साठवून ठेवणार. याच्या आधी आम्ही पक्षहित, पक्षाचं हित बघितलेलं आहे. पक्षात पडझड होऊ नये, पक्षाला जास्तीत जास्त उभारी कशी होईल, बांधणी कशी होईल, अंतर्गत नाराजी दूर होऊन आपल्याला कसं चांगल्या पद्धतीने काम करता येईल ह्याचा विचार आजपर्यंत केलेला आहे. एक आताही जर काय बोललो नाही तर ते योग्य होणार नाही.
याबद्दल आणखी माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी अमरसिंग पाटील आता आपल्यासोबत आहे. अमरसिंग, काय घडतंय कोल्हापुरातल्या ठाकरे गटात?
काल दुपारी रविकिरण इंगवले यांची जिल्हा प्रमुख नियुक्ती झाली. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष म्हणून विशाल देवकुळे आणि दक्षिण प्रमुख म्हणून हर्षल सुर्वे यांची नियुक्ती झालेली आहे, जाहीर झालं. परंतु निष्ठावंत कोण यावरूनच सगळ्यात जास्त आता वाद चालू झालेला आहे. त्यामुळे आता ठाकरे गटातील हा वाद आता कुठेपर्यंत पोहोचतो, कारण येत्या महाविकास आघाडी निवडणुकीमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, महाविकास आघाडीमध्ये काम करताना या लोकांनी अतिशय चांगलं काम केलं होतं. आता त्यामध्ये रविकिरण इंगवले यांनी चांगली भूमिका बजावली होती. त्यांनी विधानसभेला तिकीटही मागितलं होतं, त्यामुळे त्यांना जिल्हा प्रमुख द्यावा अशी मागणी, ते तिकीट दिलं नाही तर. परंतु आता ह्या निवडीमध्ये निष्ठावंत कोण हा मुद्दा झाला आहे, कारण निष्ठावंत कशा प्रकारे निवडलं झालं माहित नाही. कारण हर्षल सुर्वे ही एकाही शेका पक्षातून आले आहेत, रविकिरण इंगवले हे सर्व पक्ष झालेले आहेत फक्त राष्ट्रवादी सोडून. त्यामुळे निष्ठावंत कोण, कारण जे निष्ठावंत आहेत त्यांनाच पद मिळालं नाही, त्यांच्या पदाला आता म्हणजे त्यांच्या निष्ठेला काय हे राहिलं नाही, किंमत राहिली नाही. त्यामुळे निष्ठावंत कोण हा मोठा प्रश्न आहे. कारण काल निवड झाल्यापासून रविकिरण इंगवलेंचे समर्थक हे सगळीकडे आता बॅनरबाजी करत आहेत आणि त्याचबरोबर विशाल देवकुळे असतील, हर्षल सुर्वे, हर्षल सुर्वेंनी अजून बॅनरबाजी केली नाही, परंतु हर्षल सुर्वेंनी उघड उघड आता नाराजी व्यक्त केली आहे आणि वरिष्ठांच्याकडे दाद मागणार आहेत. स्वप्नील.
ठीक आहे ठीक आहे अमरसिंग, धन्यवाद या माहितीबद्दल.